म्हणजे हेच दोन मोठे लाभधारक आहेत आणि यांच्या स्वार्थासाठी, यांच्या फायद्यासाठी अख्ख्या जे जिल्ह्याला त्यांनी वेढलेलं आहे किंवा वेठीस धरलेला आहे. हा फॉर्म्युला आम्हाला मान्य नाही. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब, सहकार मंत्री नामदार दिलीप वळसे पाटील, जिल्हा पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी आणि स्वाभिमानीचे पदाधिकारी यांच्यामध्ये दीर्घकाळ चर्चा होऊन तेवीस नोव्हेंबरला एक फॉर्म्युला ठरला आणि तो ठा फॉर्म्युला म्हणजे यावर्षी तुटणाऱ्या ऊसाची पहिली उचल ही एफ आर पी अधिक शंभर रुपये देण्याची आणि गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाला जो आम्ही चारशे रुपये एका टनाला दुसरा हप्ता मागवतो त्याच्याऐवजी तीन हजार रुपयेपर्यंत गेल्या वर्षी ज्यांनी दिलेत त्यांनी शंभर रुपये द्यावेत आणि तीन हजार रुपयेपेक्षा जास्त दिलेत त्यांनी पन्नास रुपये द्यावेत, अशा प्रकारचा हा फॉर्म्युला होता. त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाचे एकशे दहा कोटी रुपये जादा मिळाले आणि यावर्षी तुटणाऱ्या ऊसाचे जवळपास एकशे ऐंशी कोटी रुपये जादा मिळाले. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा हाच फॉर्म्युला अस्तित्वात यायला पाहिजे होता किंवा स्वीकारला पाहिजे होता आणि त्यासाठी चर्चेची सुद्धा गरज नव्हती. त्यामुळं काल सांगलीचे साखर कारखानदार एकत्रित आले त्यावेळी आम्हाला असं वाटलं होतं की आपण चर्चेला जाण्याची आवश्यकताच नाही, फक्त आम्ही कोल्हापूरप्रमाणे देतो असं त्यांनी घोषणा केली असती तरीसुद्धा आम्ही त्याचं स्वागत केलं असतं. परंतु त्यांनी नवाच फॉर्म्युला तयार केला आणि या नव्या फॉर्म्युल्यामुळं सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं गेल्या वर्षी ज्यांनी ऊस पुरवला आहे त्यांचं साडा साडेबारा कोटी रुपये नुकसान होणार आहे आणि यावर्षी जे ऊस पुरवणार आहेत त्यांचा हिशेब केला तर ह्या नव्या फॉर्म्युल्याप्रमाणे जवळपास शहाण्णव कोटी शेहेचाळीस लाख रुपये इतकं नुकसान होणार आहे. आता याच्यामध्ये हा जो नवा फॉर्म्युला तयार झालेला आहे त्याच्या पाठीमागे सूत्रधार कोण आहे आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला आणि ह्या फॉर्म्युलाचा फायदा कोणाला जास्त होतो आहे हे बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की याचा सगळ्यात जास्त फायदा हा राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याच्या त्यांच्या सगळ्या युनिटला सगळ्यात जास्त फायदा होणार आहे आणि तो जवळपास छत्तीस कोटी एकोणीस लाख रुपयाचा होणार आहे. म्हणजे शहाण्णव कोटीपैकी छत्तीस कोटी रुपये एकट्या राजाराम बापू कारखान्यालाच फायदा होणार आहे. कारण या नव्या फॉर्म्युल्यामुळं यावर्षी तुटणाऱ्या ऊसाला राजाराम बापूचे साखरा युनिटला दोनशे अकरा रुपये कमी द्यावे लागणार आहेत, वाटेगाव युनिटला दोनशे दहा रुपये कमी द्यावे लागणार आहेत आणि सर्वोदयला दोनशे दहा रुपये कमी द्यावे लागणार आहेत. सोनेराचा सोनेरा कारखान्याचा सुद्धा याच्यामध्ये फायदा होणार आहे, कारण त्यांची मूळ एफ आर पी आहे ती बत्तीसशे चौऱ्याहत्तर रुपये आणि अधिक शंभर रुपये म्हणजे तेहतीसशे चौऱ्याहत्तर रुपये पहिली उचल बसली असती, त्याच्याऐवजी ते एकतीसशे रुपये देतात, म्हणजे एका टनापाठीमागं दोनशे चौऱ्याहत्तर रुपये त्यांचे वाचणार आहेत. आणि टोटल ही रक्कम आहे वीस कोटी एक्क्याण्णव लाख रुपये. म्हणजे हेच दोन मोठे लाभधारक आहेत आणि यांच्या स्वार्थासाठी, यांच्या फायद्यासाठी अख्ख्या जे जिल्ह्याला त्यांनी वेढलेला आहे किंवा वेठीस धरलेला आहे. हा फॉर्म्युला आम्हाला मान्य नाही आणि म्हणून आम्ही आता ठरवलेलं आहे की आजपासून सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या ऊस पुरवठा आहे तो आम्ही रोखायचा. त्याचबरोबर एक डिसेंबरला सकाळी दहा वाजता या फॉर्म्युल्याचा सगळ्यात मोठा लाभधारक असणाऱ्या राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याच्या गेटवर शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं जमायचं आणि काटाबंद आंदोलन करायचा हा निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत हा फॉर्म्युला कारखाने मागे घेणार नाहीत तोपर्यंत एक टन ऊसही देणार नाही आणि त्यांना आम्ही सोडणार नाही, ही आमची भूमिका आहे.